नमस्कार मित्र हो, मी मंगेश साबळे बोलतोय. मित्र हो, मागच्या काही दिवसापासून आपण बघतोय की सन्मान्य मनोज जरांगे पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका टिप्पणी करण्यात येते आणि ही कोण करताय तर राजकीय पुढारी करते, ज्यांना समाजाला दोन ठिकाणी करून मतदानाचा गठ्ठा जमवायचा आहे असे लोक मराठा समाजासाठी निस्वार्थपणे लढणाऱ्या मावळ्याला अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका टिप्पणी करतायत. आम्ही शांत आहोत, आम्ही शांत बसलोय, कारण आम्हाला ही लढाई जिंकायची आहे आणि शांततेच्या मार्गाने चालू असलेली लढाई शांततेत चालू आहे म्हणूनच इथपर्यंत आली आहे आणि सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्यावर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. पण या ठिकाणी एक गोष्ट नमूद करतो की आम्ही शांत आहे म्हणून आम्ही गांडू नाही, मात्र ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे आम्हाला आता सन्माननीय मनोज जरांगे पाटील आहे. निस्वार्थपणे मराठा समाजासाठी हा लढवया मावळा लढतोय. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता घरदार सोडून अख्खा महाराष्ट्र या मावळ्याने पिंजून काढलाय आणि आमच्या या देवताला, आमच्या मराठा समाजासाठी लढणाऱ्या या मावळ्याला कुणी राजकीय पुढारी अत्यंत खालच्या भाषेत बोलत असेल तर लक्षात ठेवा, आम्ही गांडू नाहीये. आम्ही या ठिकाणी शहीद व्हायला सुद्धा तयार आहे. आमच्या स्वाभिमानाचा हा विषय आहे आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा चेतावणी आहे की कुणीही खालच्या भाषेमध्ये सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी बोलू नये. सर्व सोशल मीडियातील मराठा बांधवांना विनंती आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून जो कोणी सन्माननीय मराठा मावळा मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी वाईट भाषेत बोलेल त्याचं तोंड तिथेच ठेचा. मित्र हो, आपण ही अस्तित्वाची मान सन्मानाची लढाई लढतोय, नव्हे तर आपल्या पोटासाठी कष्टासाठी भांडतोय. मित्र हो, आज आपण बघतोय बहुतांश कॉलेज हे नेत्यांचे आहेत आणि या कॉलेजमध्ये आज आपल्या समाज बांधवाच्या तरुणाला शिकण्यासाठी वीस वीस तीस तीस लाख रुपये एमबीबीएस साठी, इंजिनिअरिंगसाठी लागतात. आणि हे कॉलेज कोणाचे आहे तर या नेत्यांचे आहेत. ही फंडिंग नेत्यांच्या खिशामध्ये जाते आणि हेच नेते तीच फंडिंग निवडणुकीमध्ये वापरून निवडून येतात. मित्र हो, आज ऑफिसमध्ये बघितलं, कुठल्याही सरकारी ऑफिसमध्ये बघितलं तर यांची लॉबी या ठिकाणी दिसून येते. मराठा समाजाचे दहा वीस टक्के लोक असतात.